आज आपण पाहतोय की पडत्या पावसात देखील सर्व जाती धर्माचे विद्यार्थी या ठिकाणी डॉल्बीला विरोध करण्यासाठी रस्त्यावर एकवटले आहेत. आणि काल सोलापुरात गणेश मूर्तींची स्थापना झाली, अत्यंत उत्साहात झाली. सोलापुरातील बहुतांश मंडळांनी डॉल्बी लावलाच नाही, त्या मंडळाचं देखील मी त्यांचे चरण पकडून आभार मानतो. आणि मला वाटत नाही की कुठलाच महापुरुष, कुठलाच धर्म एखाद्याच्या कानाला, एखाद्याच्या डोळ्याला आणि एखाद्या मातेच्या बाळाला त्रास होईल असं बोला बोलावं किंवा वागावं असं कधीच सांगत नाही. त्यामुळं आपण सर्वांनी डॉल्बीचा नाद सोडूया व पारंपरिक वाद्यांची साथ घेऊन आपले महोत्सव अधिक सुंदर रंगतदार करूया.
माझं नाव साक्षी मोहन सलगर, मी डी एड मध्ये शिकते. तर आप डॉल्बीमुळं आपल्याला आहे ना, जेव्हा आपण रस्त्यावरनं डॉल्बी जेव्हा जातो तेव्हा आपल्याला खूप त्रास होतो. त्याची लाईट असू द्या, त्याचा आवाज असू द्या, त्यामुळं आपल्याला खूप त्रास होतो. घरी घरी बसलेले जे वृद्ध लोक आहेत, लहान बाळ आहेत, त्यांना सध्या आवाजाचा खूप त्रास होतो. त्यामुळं हार्ट अटॅकचे किंवा लहान बाळांना कानाचे असे खूप काही प्रॉब्लेम होतात. त्यामुळे आपण आहे ना डॉल्बी हा बंद केला पाहिजे.